भाद्रपद हा महिना मुख्यतः गणेशोत्सवासाठी ओळखला जातो. या महिन्याच्या तृतीयेला हरितालिका पूजनाची परंपरा आहे. यानंतर चतुर्थीला श्री गणेशाचे पूजन केले जाते आणि त्यानंतर येणारी भाद्रपद शुक्ल पंचमी ही ऋषीपंचमी म्हणून ओळखली जाते. श्रावणातील व्रतवैकल्यांप्रमाणे ऋषीपंचमीचं व्रतही स्त्रियांनी करण्याचं एक व्रत आहे. यंदा ही पंचमी तिथी 28 ऑगस्टला साजरी होणार आहे. या दिवशी कश्यप, अत्री, भारद्वाज, वशिष्ठ, गौतम, जमदग्नी आणि विश्वामित्र या 7 ऋषींची पूजा केली जाते. सप्तऋषींची पूजा करण्याची ही पद्धत आणि परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. आपल्या अनेक पापांपासून मुक्ती मिळवण्याकरिता हे व्रत करण्याची प्रथा असल्याचं बोललं जातं. या दिवशी सप्तऋषींचा आदर व्यक्त केला जातो. काय आहे नेमकं या व्रतामागची पौराणिक कथा, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाचं, दैनिक मुंबई तरुण भारत आयोजित आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रस्तुत MahaMTB इकोफ्रेंडली गणेशा 2025 या स्पर्धेत सर्व गणेश भक्तांनी आपल्या बाप्पाची पर्यावरणपूरक आरास करा आणि या स्पर्धेत मोठ्या संख्येनं सहभागी व्हा आणि जिंका लाखोंची बक्षिसं. अधिक माहितीसाठी 9594969645 या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा. आता येऊयात आपल्या मूळ विषयाकडे. ऋषीपंचमी म्हणजे भारतीय पुराणात होऊन गेलेल्या महान ऋषींविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा दिवस. या महान ऋषींमध्ये कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वशिष्ठ या सप्तऋषींचा समावेश आहे. या 7 ऋषींना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे अंश मानलं जातं आणि त्यांना वेद आणि धार्मिक ग्रंथांचं रचनाकार देखील म्हटले जाते. ऋषीपंचमीची कथा नेमकी काय आहे ते जाणून घेऊयात. पौराणिक कथेनुसार उत्तक नावाचा एक सद्गुणी ब्राह्मण आपल्या पत्नीसह विदर्भात राहत होता. त्या ब्राह्मणाला एक मुलगा आणि एक मुलगी अशी 2 मुलं होती. ब्राह्मणानं मुलीचं लग्नाचं वय झाल्यानंतर योग्य वर पाहून तिचे लग्न त्याच्याशी लावून दिले. परंतु काही दिवसातच तिच्या पतीचा अकाली मृत्यू झाला आणि ती विधवा झाली. दुखी ब्राह्मण आणि त्याची पत्नी मुलीसह गंगेच्या तीरावर एका झोपडीत राहू लागले. एके दिवशी ब्राह्मणाची मुलगी झोपलेली असताना तिचं शरीर संपूर्ण कीटकांनी भरलं होतं. मुलीनं हा सगळा प्रकार तिच्या आईला सांगितला. आईनं आपल्या पतीच्या कानावर घातलं. आपल्या कन्येच्या नशिबी आलेलं हे दुःख पाहून व्यथित झालेल्या ब्राह्मणानं देवाचं स्मरण केलं आणि ध्यान केल्यानंतर त्याला कळालं की तिच्या मागील जन्मीही ती एका ब्राह्मणाची मुलगी होती, पण मासिक पाळी दरम्यान तिच्याकडून मोठी चूक झाली होती. मासिक पाळीच्या अवस्थेत तिनं देवाच्या भांड्यांना हात लावला होता आणि ऋषीपंचमीचं व्रतही पाळलं नव्हतं. या जन्मातही त्यांनी लोकांच्या आग्रहाला न जुमानता ऋषीपंचमीचं व्रत पाळलं नाही आणि त्यामुळेच तिच्या जीवनात इतके दुःखद प्रसंग येत आहेत आणि तिची अशी अवस्था झाली आहे. यानंतर वडिलांच्या सांगण्यावरून मुलीनं व्रत पाळलं आणि विधीनुसार ऋषीपंचमीची पूजा केली. व्रताच्या प्रभावामुळे ती सर्व दुःखांपासून मुक्त झाली. पुढील जन्मात तिला सौभाग्याबरोबरच अक्षय सुखाचं वरदान मिळालं.
ही होती ऋषीपंचमीची कथा. आता हे व्रत नेमकं कसं केलं जातं ते जाणून घेऊयात. या प्रसंगी 7 ऋषी आणि वशिष्ठांची पत्नी अरुंधती एक अशा एकूण 8 सुपाऱ्या मांडून ही पूजा केली जाते. या व्रताचं पालन करताना स्त्रियांना उपवास करणं गरजेचं असतं, परंतु पुरुषांनाही त्यांच्या पत्नीच्या कल्याणासाठी उपवास करण्याची परवानगी आहे. या प्रसंगी अनुयायांकडून ब्राह्मणांना दक्षिणा अर्पण केली जाते. असं मानलं जातं की 7 ऋषींच्या पूजेमध्ये ते अनुकूल आहे. केरळच्या काही भागात हा दिवस विश्वकर्मा पूजा म्हणूनही साजरा केला जातो. माहेश्वरी समाज हा दिवस रक्षाबंधन म्हणून साजरा करतात. या दिवशी बैलांच्या कष्टाचे कोणतेही अन्न खाल्ले जात नाही. वर्षातून किमान एक दिवस तरी स्वतः कष्ट करून मिळवलेले अन्न खावे असे या मागील शास्त्र असल्याचं सांगितलं जातं. स्वकष्टार्जित या शब्दाला ऋषींनी प्रतिष्ठा दिलेली आहे. जीवनाच्या सर्वांगीण विकासासाठी ऋषींनी सांगितलेल्या ज्ञान सिद्धांताचे वाचन, चिंतन, मनन पुढच्या पिढीने करत राहावे याची आठवण करून देण्यासाठी ऋषीपंचमी साजरी केली जाते. महाराष्ट्राप्रमाणेच नेपाळमधील महिलाही हे व्रत करतात. ऋषीपंचमीला एक विशिष्ट प्रकारची भाजी केली जाते, ज्यात अळूची पानं, सुरण, वाल, लाल भोपळा, मटार, भेंडी, पडवळ, शिराळं, मक्याचं कणीस, काकडी, कोवळा माठ या भाज्या वापरून ही भाजी तयार केली जाते. यातली कोणतीही भाजी बैलाच्या श्रमाची नसते. तर असे आहे हे ऋषीपंचमीचे व्रत. तुम्हाला ही सगळी माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.